पालघरच्या गारगावमध्ये विलक्षण घटना, कावळ्याचा मानवी संवाद. पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील गारगाव या अतिदुर्गम भागात एक अनोखी अशी घटना घडली आहे. येथे एका कावळ्याने मानवी आवाजात संवाद साधण्याची किमया साधली आहे. तनुजा मुकणे ही 12वीत शिकणारी विद्यार्थिनी 3 वर्षांपूर्वी एका झाडाखाली पडलेलं साधारण 15 दिवसांचे कावळ्याचे पिल्लू घरी घेऊन आली. तिने त्याच्या आईसारखे संगोपन केले, त्याला प्रेम दिले आणि हळूहळू तो घरातील सदस्यांसोबत जणू माणसासारखा बोलू लागला. आता हा कावळा घरातील प्रत्येकाशी माणसाच्या आवाजात संवाद साधतोय. तनुजाच्या कुटुंबियांसोबतच गावातील लोकही या विलक्षण कावळ्याच्या बोलण्याने थक्क झाले आहेत. पक्ष्यांच्या वर्तनावर संशोधन करणाऱ्यांसाठी ही एक अनोखी घटना आहे. निसर्ग आणि माणसाच्या नात्याचा हा आगळावेगळा नमुना पाहण्यासाठी आता गावकऱ्यांसोबतच बाहेरूनही लोक गारगाव गाठू लागले आहेत. हा संवाद कुशल कावळा आता गावाचा आकर्षण बिंदू ठरत आहे. मुंबई डेटलाईन 24 साठी निलेश कासट, पालघर.
मोठ्यानं बोलत आहे. हं. काय रे, तू बोलतस? हा. अरे बाई. हम्म.
हम्म. हम्म. परतू परतू खोकलाही झाला लगे. खाऊ खातोस का नाही रे?
तू कोण र? काल्या ना रे तू? आ आ खोटा मी ना र? खोटा तू आहेस, खोटा तूच रे तू. नाही ना सांगत. खोकला कसा काय रे झाला? काल्या, काल्या, खोकला कसा काय झालाय?
सिंधुदुर्ग, जळगाव, पुणे, यवतमाळ, अमरावती, नाशिक, नांदेड, अहमदनगर, सातारा, कोल्हापूर, बदलापूर, शहापूर, मुरबाड, आसनगाव, कसारा, वाशिंद, कर्जत, कल्याण, दिवा, मुंब्रा, ठाणे, मुलुंड, पनवेल, वाशी, अंधेरी, दादर या भागांसाठी प्रतिनिधी हवे आहेत. आपण जर या क्षेत्रात काम करण्यासाठी उत्सुक असाल तर आजच संपर्क करा. एक नवीन संधी आपली वाट पाहत आहे. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन www.mumbaideadline24.com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन 24 हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.